श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौर्णिमा ही जी तिथी असते तर तिला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. तर उद्या आहे वैशाखमधील बुद्ध पौर्णिमा. याला बुद्ध पौर्णिमा किंवा वैशाख पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या हिंदू पंचांगानुसार वैशाख पौर्णिमा तिथी ही बुधवारी 22 मे रोजी संध्याकाळी 6:48 सुरू होणार आहे. गुरुवारी 23 मे रोजी संध्याकाळी 7:23 असणार आहे. उदया तिथीनुसार आपल्याकडे बुद्ध पौर्णिमा म्हणजेच वैशाख पौर्णिमा ही गुरुवारी 23 मे रोजी आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. पौर्णिमेला भगवान महादेवाची सुद्धा पूजा करत असतात. महादेवाच्या पूजेने सुख, समृद्धी, सौभाग्य आणि यश प्राप्त होते अशी मान्यता असते. शिवाय वैशाख पौर्णिमेला शिवलिंगाला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे अतिशय शुभ मानले जाते. वैशाख पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी जर आपण रात्री देवी लक्ष्मीला काही फुलं अर्पण केली, त्यामध्ये गुलाबाचं असेल, मोगऱ्याचं असेल किंवा कमळाचं फूल असेल, तर त्याने आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होऊन धनाचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पौर्णिमा ही देवी लक्ष्मीची जन्मतारीख आहे. पौराणिक कथेत सांगण्यात आलं की त्याच्या आशीर्वादाने घर धनधान्याने संपन्न राहतं अशी आपल्या धर्मामध्ये मान्यता आहे. भगवान बुद्धांचा जन्म वैशाख पौर्णिमेला म्हणजेच बुद्ध पौर्णिमेला झाला. या दिवशी भगवान बुद्धांची पूजा केली जाते. ओम मणिपद्मे हम या मंत्राचा जप केल्याने मोक्ष प्राप्त होतो अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. भगवान विष्णूच्या उपासनेशिवाय पौर्णिमेचा व्रत आणि उपासना अपूर्ण असते. या दिवशी सत्यनारायणाची पूजा करणे शुभ मानले जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्याने पाप नष्ट होतात आणि त्याचबरोबर जीवनामध्ये जे काही त्रास आहेत तर ते सुद्धा दूर होत असते. वैशाख पौर्णिमेला चंद्र 16 कलांनी भरलेला असतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रोदयाच्या वेळी चंद्राची पूजा केल्याने चंद्रदोष दूर होतात आणि त्याचबरोबर चंद्रप्रकाशात राहिल्याने तणाव आणि डोळ्यांचे सर्व आजारसुद्धा दूर होत असतात. तर आपल्या कुंडलीमध्ये जर चंद्रग्रह थोडासा कमकुवत असेल तर पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला काही उपाय करायचे असतात. चंद्राच्या प्रकाशासाठी खाली बसून तुम्ही जर काही उपाय केले तर त्याचा नक्कीच लाभ हा आपल्याला होत असतो. आता बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काही शुभ योग तयार झालेले आहेत. त्यामध्ये गजकेसरी योग, त्रिग्रही योग, बुधादित्य योग, शुक्रादित्य योग आणि त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग आणि लक्ष्मीनारायण योग आणि त्याचबरोबर धनयोग सुद्धा तयार झालेला आहे. तर ह्या सर्व जे शुभयोग तयार झालेले आहे ह्या शुभयोगांचा फायदा हा काही राशींना होत आहे. तर तो कशा पद्धतीने, जर कमवते लोक असेल तर त्यांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते, आर्थिक लाभ होऊ शकतो. त्याचबरोबर जर मुलं असतील तर त्यांच्या अभ्यासात प्रगती होऊ शकते, मुलांची एकाग्रता वाढू शकते, व्यवसाय करत असेल तर व्यवसायात यश मिळू शकते. आणि कोणकोणत्या त्या राशी आहेत तर बघा, वृषभ रास, तूळ रास, त्याचबरोबर कुंभ रास आणि त्याचबरोबर मेष रास. तर ह्या चार राशींना ह्या शुभयोगांचा खूप चांगला फायदा होणार आहे. जर यातली तुमची रास असेल तर नक्कीच उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे. त्याचबरोबर या दिवशी शनीची जी स्थिती आहे तर ती काही राशींना धनवान सुद्धा बनवू शकते. तर इतका महत्त्वाचा हा उद्याचा दिवस आहे. त्यामुळे उद्या होईल तेवढे उपाय आणि सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा, ज्या वेळेस आपण आंघोळ करत असतो तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या असतात. कारण का, पौर्णिमा तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व असतं. पौर्णिमा तिथीच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. तुमच्या आजूबाजूला जर गंगा नदी असेल तर आवर्जून जाऊन गंगा नदीमध्ये आपल्याला स्नान करायचं आहे. पण आता जर तुमच्या आजूबाजूला गंगा नदी नाहीये मग आपण काय करायचं, तर जी कोणती नदी असेल तिथे जाऊन तुम्ही आंघोळ करू शकता. पण आता प्रत्येकाला नदीमध्ये जाऊन आंघोळ करणं शक्य होत नाही. आता आंघोळ नदीमध्ये केल्यामुळे काय होतं तर आपल्या मनामध्ये ज्या काही नकारात्मक भाव आहेत तर ते दूर होतात. एखादा आजार शरीरामध्ये असेल तर तो दूर होतो. त्याचबरोबर अनेक ज्या काही वाईट शक्तींनी आपण ग्रस्त आहोत तर ते सर्व दूर होत असतात. त्याचबरोबर प्रामुख्याने आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे, आपल्या डोक्यावरती जो काही पितृदोष आहे तर त्या पितृदोषापासून आपली सुटका होत असते. त्यामुळे पौर्णिमेला आणि अमावस्येला दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आंघोळीसाठी जाणार आहात तर सकाळी तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आणि यामुळे काय होईल की जो काही पितृदोष आहे, पितृदोषामुळे काय होतं की घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. त्याचबरोबर अनेक प्रकारचे दोष घराला लागतात. कधीच कोणत्याच कामात यश आपल्याला मिळत नाही. व्यापारात, व्यवसायात, नोकरी, शेतीत कशातच आपल्याला यश मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. आता सर्वात प्रथम तुम्हाला उद्या ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणं शक्य नसेल तर सकाळी लवकर उठा आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या जागेवरती बसूनच भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना तुम्हाला काही वस्तू त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता काय टाकायचं आहे ते बघा. सर्वात प्रथम तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तुम्हाला माहिती आहे उद्या गुरुवार आहे. गुरुवारी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकत असतो. याने जीवनातले जे काही त्रास आहे किंवा डोक्यावरती जो आपला गुरुग्रह कुठेतरी कमजोर झालेला आहे तर तो कमजोर झालेला गुरुग्रह आपला मजबूत होतो.
आता त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्हाला त्या पाण्यामध्ये एक थेंबभर कापूर जो असतो आपल्याकडे, भीमसेनी असू द्या किंवा साधा कापूर असू द्या, तर त्याची एक वडी तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कापूरमुळे आपल्या अवतीभोवती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या नष्ट होत असतात. तर ह्या 2 वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर असेल तुमच्याकडे तर थोडंसं गंगाजलसुद्धा तुम्ही टाकू शकता. एक गंगाजलची बॉटल मिळते, तर पूजेच्या ठिकाणी जिथे साहित्य मिळतं तर तिथे तुम्ही गेला तर एक गंगाजलची छोटीशी बॉटल मिळेल. तर हे गंगाजलचं पाणी तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अगदी एक चमचाभर टाकलं तरी चालेल. तर ह्या ज्या 3 वस्तू आहेत कोणकोणत्या, तर हळद, कापूर आणि गंगाजल या 3 वस्तू तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी बसायचं आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा किंवा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ह्या 3 वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. जीवनात जी काही करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष आहे तर ते संपून आपल्या मनातील इच्छापूर्ती होते. त्याचबरोबर जो काही पितृदोष आहे, पितृदोषाचे अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतात. त्यामुळे पितृदोष प्रथम दूर करणं खूप गरजेचं आहे, कारण तो कधी प्रखर होतो हे आपल्याला सुद्धा सांगता येत नाही. त्यामुळे आत्ताच जर कमी पितृदोष असेल ना तर तो दूर करण्यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.